जनरली ह्या छोट्या किंवा एस एम ई साधारणतः कन्फ्यूज या खालील मुद्द्यांवरती होतात टेक्नॉलॉजी वापरताना किंवा ती कशी वापरायची यासाठी. एक तर म्हणजे त्यांना हे कळत नसतं की आपण वापरणारी टेक्नॉलॉजी किंवा तंत्रज्ञानाचा आपल्याला नक्की स्पर्धात्मक परिस्थिती, ज्याला आपण कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज म्हणतो, तो कशा प्रकारे होणार आहे. जसं data analytics, customer insights, dashboards, reports आपण म्हणतो, त्याला कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज म्हणतात. दुसरं, मार्केटची डिमांड काय, कस्टमरची डिमांड काय आणि मार्केटमध्ये ट्रेंड्स कुठले चालले हे लक्षात येत लक्षात घेतलं जात नाही टेक्नॉलॉजी सिलेक्ट करताना. सर्वात महत्त्वाचं, आपण जो काही पैसा किंवा इन्व्हेस्टमेंट टेक्नॉलॉजीवरती करणार त्याचं रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट आपण कसं मिळवणार याचं डोक्यात सुस्पष्ट चित्र तयार पाहिजे. इथं प्रचंड गोंधळ उडलेला असतो, त्यालाच आपण रिस्क मॅनेजमेंट म्हणतो. आणि त्याचबरोबर आपण कायदेशीर बाबींची पूर्तता करतोय का, म्हणजे पायरेटेड वापरत नाहीये ना, किंवा आपल्या ज्या भारत सरकारचे जे डेटा प्रोटेक्शनचे वगैरे जे काही नियम आहेत ते नियम आपले पाळले जात आहेत की नाही, इथे भयंकर कन्फ्युजन होतं. आणि सर्वात महत्त्वाचं, जी कुठली टेक्नॉलॉजी तुम्ही घ्याल ती तुमच्या फक्त आत्ता दोन वर्षासाठी नाही तर पुढच्या दहा वर्षासाठी तुम्हाला वापरता आली पाहिजे, अशा प्रकारचीच टेक्नॉलॉजी निवडायला पाहिजे, ज्याला आपण टेक्नॉलॉजी स्केलेबिलिटी म्हणतो.